देवळाली कॅम्प येथील गुरु स्पोर्ट अँड सोशल फाउंडेशन व देवळाली युनायटेड सोशल ग्रुपच्या वतीनं आज शुक्रवारी दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता जुने बस स्थानक या ठिकाणी 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी जुने बस स्थानक परिसरामध्ये गुरु स्पोर्ट अँड सोशल फाउंडेशन व देवळाली युनायटेड सोशल ग्रुपच्या वतीनं भव्य दिव्य लष्कर अधिकाऱ्यांचं बॅनर लावून त्यांना तिरंगा फुगे लावून सुंदर सजवण्यात आलं होतं. त्या ठिकाणाहून प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या भारतीय नागरिकांना 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवस असल्यासारखे वाटले. या कार्यक्रमासाठी नाशिक आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या हस्ते तिरंगा रंगीचे फुगे आकाशात सोडून देवळाली कॅम्पसह परिसरातील शाळेतील विद्यार्थी व तिरंगांना पोलीस निरीक्षक संजय पिसे आणि गुरु स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन व देवळाली युनायटेड सोशल ग्रुपचे सदस्य यांच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त मिठाईचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी गुरु स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन व देवळाली.